महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या अंतर्गत मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागामध्ये कॉन्क्रीट रस्त्यांचे बांधकाम युद्धस्तरावर सुरू आहे. या रस्त्यांचे बांधकाम अनुभवशील कंत्राटदारांकडून आवश्यक त्या सर्व तांत्रिक साधनांचा वापर करून उच्च कोटी दर्जाचे काम केले जात असल्यामुळे बांधकाम करण्यात आलेले रस्ते दीर्घकाळ टिकणार असल्याची शक्यता स्थानिक ग्रामस्थांकडून वर्तविली जात आहे.
अभी रोड जो बन रहे उधर के वो अच्छे बन रहे। ये रोड बने तो ऐसे ही बने, हाथ से दबाए, उधर है तो लोड से दबाए।
आपको रोड देख के कैसा लग रहा है कि आप रोड अच्छा बनेगा?
हाँ, अच्छे बनेंगे इधर के रोड।
अच्छा, कितने दिन से काम चालू है?
8 दिन से, अभी यहाँ से 8 दिन से चालू रहा, उधर से बहुत दिन चालू।
अच्छा, और ये जो रोलर से जो दबा रहा है, इसके पहले गांव में ऐसा हुआ है कभी?
नहीं, नहीं हुआ गांव में
नहीं हुआ ना?
ये गांव में पहला बार है ये।
पहला बार। अब हाथ से दवाई करता है और खुदे भी नहीं किया जब पहला रोड बनाया था ऐसे।
ये बार खुदाई भी किया।
हाँ, खुदे भी किया।
ये इससे पहले डब्बा ऐसा दबाए थे तो सादा दवाई है।
ठीक, अच्छा बन रहा।
हाँ।
इसके पहले ऐसा रोड बना क्या गांव में?
नहीं।
नहीं बना।
नहीं।
क्या लगता है रोड कितना दिन टिकेगा?
कि रोड आप बहुत दिन टिकेगा रे, आप मजबूत हो गया ना वो।
मजबूत हो गया। भैया, कौन सा गांव है आपका ये?
चिपोली है।
यहाँ पे ये जो रास्ते का काम हो रहा है तो ये कैसा हो रहा है, क्या लगता है आपको?
हाँ, ये बहुत अच्छा काम हो रहा है और अच्छा दवाई हो रहा है रूलर से।
रोलर से दबाई हो रहा है।
हाँ, इससे पहले नहीं हुआ था।
ये जो रास्ता है दूसरा पुराना, ये रास्ता में रोलर से दबाई हुआ था क्या?
नहीं,
ये कितना साल पहले बना है?
बस अभी अभी।
अभी अभी।
हाँ, साल एक साल भी नहीं हुआ अभी।
और ये जो रास्ता अभी बन रहा है इसके अंदर गिट्टी वगैरह मुरुम वगैरह वापरा है ना?
हाँ हाँ, वापरा है।
क्या लगता है आपको, ये रास्ता अच्छा बन रहा है?
हाँ, अच्छा बनेगा।
अच्छा बनेगा।
हाँ, ये रोड से बढ़िया बनेगा। हाँ, तो उसकी दवाई भी बहुत अच्छी है और ये दवाई 8 दिन हो गए दबाते।
8 दिन से दबा रहे हैं।
हाँ, 8 दिन समझो, 8 दिन है ना काका? हाँ, 8 दिन।
मेळघाट म्हणजे अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रामध्ये मोडतात. मेळघाट हा भाग अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रामध्ये मोडतो. मेळघाटातील Dharni आणि चिखलदरा तालुक्याच्या ग्रामीण भागातील बहुतांश गावांना जोडणारे रस्ते तसेच गावांतर्गत रस्ते हे कच्चे असल्यामुळे संबंधित गावांमध्ये भौतिक सुविधा पुरविणे सहसा शक्य होत नसे.
मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि सार्वजनिक बांधकाम विभागचे उपअभियंता माडवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला दिसून येत आहे की ग्रामीण क्षेत्रामध्ये उच्च कोटी दर्जाचे रस्त्याचे बांधकाम या ठिकाणी केले जात आहे. आणि या ठिकाणी गावकऱ्यांनी असे सुद्धा सांगितले आहे की हे जे रस्त्यामध्ये जे उच्च कोटी दर्जाचे जे रॉ मटेरियल आहे त्याचा वापर केला जात आहे आणि रस्त्याचे जे बांधकाम आहे, खोदकाम आणि त्याच्यामध्ये रोलिंगचे कामसुद्धा प्रथमच मेळघाटच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. एकंदरीत आपल्याला या ठिकाणी असे पाहावयास मिळत आहे की भविष्यामध्ये मनरेगा अंतर्गत जे सीसी रस्त्यांचे जे कामं चालू आहे ते आपल्याला चांगले दीर्घकाळ टिकणारे रस्ते या ठिकाणी दिसणार आहे.
याला अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी Dharniचे तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र माळवे यांच्या सहकार्याने Dharni तालुक्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये कुशल अकुशल तत्वावर कॉन्क्रीट रस्त्यांची मंजुरात करून आणली होती. तब्बल 103 कॉन्क्रीट रस्त्यांना शासनाकडून मंजुरात मिळाल्यानंतर आमदार राजकुमार पटेल, तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि उपअभियंता राजेंद्र माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांचे बांधकाम तांत्रिकदृष्ट्या अंदाजपत्रकानुसार उत्कृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत Dharni तालुक्यातील हरिसाल, मांडवा, चिपोली, टेमली व इतर बहुतांश गावामध्ये कॉन्क्रीट रस्त्यांचे बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे होत आहे. कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम अंदाजपत्रकानुसार प्रथम खोदकाम, त्यानंतर 80 mm व 40 mmचा वापर करून बेड, लोखंडी बार, रोलरच्या सहाय्याने रस्त्याची दबाई, चांगल्या ग्रेडच्या सिमेंटचा वापर, पाण्याची क्युरिंग आदी लक्षपूर्वक करूनच केले जात असल्याचे प्रत्यक्ष कामाचे निरीक्षण केल्यानंतर लक्षात येते. गेल्या काही वर्षांपूर्वी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेत व पाणंद रस्त्यांचे बोगस बांधकाम करून शासनाचा निधी लाटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र या बोगस रस्त्यांची तक्रार झाल्यानंतर चौकशी समितीने दिलेल्या अहवालानुसार रस्ते बांधकाम न करताच शासनाचा निधी लाटण्याचा कट रचण्यात आला होता असे निष्पन्न सुद्धा झाले होते. परिणामी कोट्यावधी रुपयांच्या पांदन रस्त्यांची बिले आजपर्यंत अदा करण्यात आलेली नाहीत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत केलेले पांदन रस्त्यांची देयके अटकल्यामुळे याच योजनेअंतर्गत नव्याने मंजूर झालेले कॉन्क्रीट रस्ते बांधकामाकडे बहुतांश कंत्राटदारांनी आपली पाठ फिरविली होती. मात्र आमदार राजकुमार पटेल आणि तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी स्वतः वारंवार पाठपुरावा करून आपल्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट बांधकाम करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये उत्कृष्ट दर्जाचे काँक्रिटीकरण बघून ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.